नमस्कार मित्रांनो, तर अ, केशव वाघमारे यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि स्वागतमध्ये कोमल, ए काय केलंय जेवायला?
हा आव
जेवण करायला या मित्रांनो, जेवायला बसलोय. आणि जेवायला आज केलेलं आहे, काय केलंय तर आज बऱ्याच दिवसातनं म्हणजे वर्षातनं पहिल्यांदाच खातोय या.
हात धुवून एक तिकडं ते चांगलं झाले.
तर वर्षातनं पहिल्यांदाच खातोय, तर काय खात आहे? कडवंचे. कडवंचे खूप आवडीचं आहे आणि कडवंचे ही खाल्लंच पाहिजे. बाजारात एकात भेटतात आहे काहीतरी वीस रुपये छटाक, पंधरा रुपये छटाक, भरपूर महाग आहे या.
अहो आता सापडत नाही त्या.
आणि सापडत नाही, एक तर हुडाकलं तरी सापडत नाही. बाळा केस महाग घे, केस महाग. आणि छकुली आली घरात, छकू जेवली का? कडवंचं कोणा कोणाला आवडतं? हातवर करा, चला हातवर करा. कडवंचं कोणा कोणाला आवडतं? आला का आला का आला का आला हे तर एक जणांनीच केला, कोमलनेच हातवर केला. पिल्या तुला आवडतंय कडवंचं?
मला पण आधी नव्हतं आवडत, आता आता आवडत.
कोणामुळं खायला लागली तू?
कुणामुळे म्हणजे लय नाही बरं असल्या मग लय कचा कचा लागत.
कोणामुळं खायला लागली पहिलं सांग. माझ्यामुळं खायला लागली सांगते का? तर लय कोडू या अशी मग बुके घालायला लागते, मग मला दंड गहून बुके घालायची.
हा आज हात कामात जायला काय
हा बिंडकुळीच आली पाहिजे. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि आमच्या गावात बसला सप्ताह आणि सप्त्याचा तुम्ही पुढे व्हिडिओ बघा नक्कीच. सप्त्याचा हरिपाठाचं नियोजन तुम्हाला सांगतो. पोरं हे मोठी माणसं हे सगळ्यांनी हरिपाठाला गेलेले सगळे कशा उड्या मारल्यात, कसं काय केलंय.
तांब्या भरून आणायचं. मी सुद्धा गेले.
कार्तिकी पण गेलती, कार्तिकी पण हाय, कार्तिकी पण हाय त्यातमध्ये.
आताच आली.
आणि दादाचं इकडे जेवण झालंय, दादा निवांत बसल्या. ते दादा जेवण झालं का?
हा.
जेवला का?
जेवलो.
काय खाल्लं?
कडवंची.
आला का? कुठनं आणले?
हा.
कुठनं आणली?
दिसतंय का तो?
कुठनं आणलं?
कडवंच्या.
कुठनं आणलं?
मला देते कोणी बी.
आला का? दादाला कुणी पण देतय कडवंची.
हो.
कोणी दिलत व?
हा.
कोणी दिलत?
बाबा.
कोणचा?
भगवान पोटराचा इकडे राहतो ते.
देशमुख.
तीच काय नाव त्या पोर ठकू.
हा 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 हा
हो.
हा ते ठोक मावशी गोय.
टोको मावशीने दादाला कडवंची दिलत.
गेल्या वर्षी बनवून दिल तर दोन बऱ्या जमाळ.
होय. हा हा.
हम्म.
अगं त्या ह्याच्या घरी हायला का कडवंचे लय येत राहणार कोमल.
कुणाच्या?
आपला ताई म्हणली सागरच्या इथं जोरवाडीला, जोरवाडीला सागरच्या मम्मीच्या रानात लय कडवंचे सागर ताई म्हणली होती, कारण की ताईने सांगितलं होतं त्या सागरच्या मम्मीने.
होय. हा
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि जेवण करायला या सगळ्यांनी, कडवंचे खायला या.
सगळ्यांनी कडवंचे खायला या, कुणा कोणाला आवडते बघा.
आणि आता जेवणाचं नियोजन चाललंय मित्रांनो.
अ, खूप इथं नारळ आहे हो.
आणि हरिपाठाचं कसं काय नियोजन आहे ते नक्कीच आमच्या गावातलं सांगा कमेंट करून.
आताच काढ.
तर चांगली गोष्ट आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नाही नाही व्हिडिओ न आवडल्यास नको, कारण की पुढं आपल्याला हरिपाठाचा व्हिडिओ टाकायचा आहे. तर त्याच्यामुळं हरिपाठाचं तुम्ही कसं काय नियोजन झालंय ते नक्कीच सांगा. कारण पिल्यानं आला नव्हता, छको आली नव्हती. छको कोचाळी वाटते का?
अहो ती झोपली होती, उठली आणि जेवली आता.
झोपीतनं उठली या, जेवली का?
जेवली की.
जेवली का? ए पिलो काय भानगड आहे तुझी? पिलो खातोय ह्या का कडवंच?
दोघं पण नाही आले हरिपाठाला, मी एकटीच गेलती.
दोघं पण नव्हती, कार्तिकीच गेलती एकटीच.
ती झोपली होती तिथे.
छकुला पण न्यायचं होतं.
तर असू द्या मित्रांनो, चला.
जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम हरे जय राम कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम हरे जय जय राम कृष्ण जय जय राम हरे जय जय राम कृष्ण जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय।
पुण्याची गणना कोण
संसारी जे वेगु करी
शास्त्र उघाडी बाह्य सदा
ज्ञानदेव म्हण व्यासाचे आखुना
द्वारकेचा राणा पांडवा ग
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करी
चहुवेदी जाण साई शास्त्रीय कारण
अठराही पुराण हरी
थोडी नवनीता तैसे गे अनंत
वाया व्यर्थ कथा दांडी मार
एक हरे आत्मा जीव शिव समा
वाया दुर्गमान घाली
ज्ञानदेव पाठ हरि हा वैकुंठ
बरळा धनदाट हरी
हरी नाम उच्चारिता
दोन्ही पायी उदार.
राम कृष्ण नाम सर्व दोषा.
जीवा तारण हरी.
हरी नाम सार.
जीवा या नामाची उपमा देवाची.
ज्ञानदेव सांग झाला हरी पाठ.
वैकुंठ मार्ग सोपा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण?
नित्य मनाने
वल्लवा तया.
नारायण हरी नारायण.
मुक्ती चारी
हरी विना जन्म तो नरके
पाहुना प्राणी हो.
ज्ञानदेव मुखे निवृत्तीचे सार.
लावणी वाडा नाम.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
गणना कोण?
सात पाच तीन
आठ
पाच पाणी.
मनाचा निर्धार.
ज्ञानदेवाचे नाणे विना.
कृष्ण पंथ क्रमे.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
गणना कोण?
जप तप कर्म क्रिया
भाव शुद्ध.
सोनी रे भाव.
राम कृष्ण ठावो.